नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली अंडा मसाला किंवा तुम्ही अंडा ग्रेव्ही बोला किंवा अंडा चटणी बोला, काहीही बोला, मस्त अशी रेसिपी आहे. भाकरी चपाती बरोबर खाऊ शकाल, भाताबरोबर पण ही ग्रेव्ही तुम्ही खाऊ शकाल. तर मी आता अंडी उकडून घेतली. तर जवळशी मी 5 अंडी उकडवलेली आहे, ते आधीच उकडून घेतली, तुमच्यासाठी एवढा वेळ घालवला नाही, एकदम छोटासा व्हिडिओ केलेला आहे मी, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर अंडी उकडून घेतले आणि असे हे 2 भाग करून घ्यायचे आपल्याला. तर असे मी सगळे 2 भाग करून घेते. आता आपल्याला ह्याची ग्रेव्ही तयार करायची. तर ग्रेव्हीसाठी मी असं काही खोबरं वगैरे काही वापरलं नाही, एकदम साधी सोपी आणि कुणीही करू शकाल एवढी साधी मी ग्रेव्ही करून दाखवणार आहे. तर आता मी हा ना पूर्ण एक मोठा असा कांदा घेतलेला आहे, तो मी असा उभा चिरून घेतला. जर मोठा कांदा नसेल तर 2 कांदे घ्या आणि त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटो घ्यायचे. तर टोमॅटो मी असे 2 टोमॅटो घेतले छोट्या करायचे, तुम्ही पाहिजे एक मोठा असला तर एकच घेतला तरी चालेल. आणि थोडीशी कोथिंबीर आणि असं ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला अशी बारीक. म्हणजे बघा मी अशी गेले, पाणी वगैरे काही घातलेलं नाही. तर रात्रीचं जेवण वगैरे करायचं जर कंटाळा आला तर एक झटपट असे हे अंडा मसाला करू शकता किंवा अंडा चटणी बोलाल तरी चालेल. आता गॅसवर कढई ठेवली, ती चांगली गरम करून घेतली. आता त्याच्यामध्ये 3-4 चमचे मी तेल घातलेलं आहे, किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये अमूल बटर पण घालू शकता. तर तुम्ही 2 चमचे तेल आणि थोडंसं अमूल बटर घातला तरी चालेल. मी फक्त तेलाचा वापर केलेला आहे. एक तेजपत्ता असा तुकडे करून घेतले, त्याचा 2 तुकडे केले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पेस्ट घालायची कांद्याची. तर ही चांगली व्यवस्थित परतून घ्यायची आहे, म्हणजे ज्याचा कच्चापणा असतो तो सगळा निघून जाण्यासाठी. आता थोडी पेस्ट मी परतून घेतल्या, त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची ह्याची पेस्ट मी करूनच ठेवते आठवडाभराची. तर मी ती घातलेली, ती 1.5 चमचा घातली, जास्त घालायची नाही, थोडीशी घालायची. छोटा चमचा होता म्हणून 1.5 चमचा घातला, मोठा असला तर तुम्ही एकच चमचा घातला. आणि लक्षात ठेवा, मी ना आलं लसूणची पेस्ट जेव्हा करते ना, ती फक्त लसूणची मी सालं काढत नाही, ती काय करते, लसूण व्यवस्थित मी हे करून घेते, स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि मग त्याची पेस्ट तयार करते. त्याच्यामुळे ना चांगली त्याला चव छान येते आलं लसूणच्या पेस्टला. तर मी अशी आठवड्याभराची करून ठेवते. आता हे सगळं व्यवस्थित परतून झालं की याच्यामध्ये टोमॅटोची जी पेस्ट केलेली ती घालायची, ती व्यवस्थित परतून घ्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा हळद, अर्धा किंवा छोटा चमचा असला तर 1 चमचा घाला. मी आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे, ती पण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. तर ह्याचा जो कच्चापणा असतो टोमॅटो आणि कांद्याचा सगळा निघून जायला पाहिजे, तोपर्यंत आपण ह्याच्यात मसाले पण काही ॲड करून घेऊया. तर हे आहे धना जिरा पावडर, तर दोन्ही मिक्स करून 1 चमचा केलेला आहे मी. आता याच्यामध्ये लाल तिखट घातलं 1 चमचा आणि मी मालवणी मसाला आमच्या घरगुती घातलेला आहे तो 1.5 चमचा घातलेला आहे आणि थोडासा अर्धा चमचा गरम मसाला. तर आता हे मसाले सगळे आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे ह्या ह्याच्या पेस्टमध्ये आणि चांगले आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मालवणी मसाला हा भाजकाच असतो, त्याच्यामुळे त्याला एवढं काय भाजायची गरज नसते, त्याच्यामुळे तो लेटच घाला. लाल तिखट आणि जरा कच्चा असल्यामुळे तो भाजावा लागतो, त्याच्यामुळे तो तेलामध्ये आपल्याला घालायचा आहे. म्हणून मी सगळं एकत्रच मसाले घातले आणि व्यवस्थित परतून घेणार आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
तर आता हा व्यवस्थित आपल्याला ना सगळं परतून घ्यायचं आणि ह्याला ना चांगलं असं बघा हा मसाल्याला तेल सुटायला लागलेला आहे, म्हणजे हा आता मसाला रेडी व्हायला आलेला आहे, आता झालेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपल्याला किती घट्ट पाहिजे, जास्त मला तर ही चटणी टाईप करायचं आहे तर मी जास्त पाणी घालणार नाही, तर एक वाटीभर मी पाणी घालणार आहे. म्हणजे ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टोमॅटोची पेस्ट केली होती तेच मिक्सरचं भांडं व्यवस्थित त्याला धुवून घेतलेलं आहे, त्याच्या आतमध्ये पाणी घालून, आणि तेच पाणी मी वापरलेलं आहे. आता हे चांगलं ना 2 मिनटं आपल्याला उकळी येऊन द्यायचं आहे ह्या ग्रेव्हीला, छानपैकी पाणी घालून झालं. तर बघा आता ही उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण ना हे ह्याच्यानंतर आपल्याला ही अंडी जी उकडलेली होती ती आपल्याला एक एक करून ह्याच्यात घालायची आहे. तर आता मी अंडी घालते. तर जे पिवळा भाग जो असतो तो वरच ठेवायचा आहे, नाहीतर ते मेन होऊ शकतो आपण जर तो भाग जर उलटा ठेवला तर. त्याच्यामुळे असं जसं मी करते तर त्या भाग तशा पद्धतीत करा. आणि सगळी अंडी घालून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चमच्याने थोडं थोडं आहे ना हे जे ग्रेव्ही आहे त्या अंड्याच्या वरती थोडी थोडी घालायची आणि चांगली ना आता बघा मस्तपैकी असं आता ह्याला ना चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला आणि जास्त आहे ना परतत बसायचं नाही ना तर आहे ना ही अंडी तुटू शकते. तर आपण काय करायचं, झालं आता एवढंच. आता त्याला झाकण ठेवून चांगले 5 मिनटं वाफ करायची बारीक गॅसवर. आता बघा हे रेडी आहे मस्त. तर आता ह्याला थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे. तयार आहे अंडा मसाला. खायला भाकरी चपातीबरोबर भाताबरोबर कशाबरोबर पण ही तुम्ही रेसिपी मस्त आहे, टेस्टी अशी आहे आणि एकदम हॉटेलसारखी टेस्ट आहे. तर तुम्हाला पाहिजे त्याच्यात थोडंसं वरतून अमूल बटर घातला तरी खूप छान लागेल. तर झटपट असा हा अंडा मसाला रेडी आहे. रात्रीच्या जेवणासाठी किंवा सकाळी नाश्त्याला मुलांना देण्यासाठी टिफिनसाठी किंवा दुपारच्या जेवणाला अशी ही झटपट रेसिपी आहे. तर ही रेसिपी कशी वाटली ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका. आणि चॅनलला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.